पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये आज बॅडमिंटनपटू लक्ष्य सेननं उपांत्यपूर्व फेरीमध्ये प्रवेश मिळवला. आज झालेल्या अटीतटीच्या उपउपांत्यपूर्व फेरीच्या सामन्यामध्ये त्यानं भारताच्याच HS प्रणॉयचा 21-12, 21-6 असा पराभव केला. पुरुष दुहेरीमध्ये चिराग शेट्टी आणि सात्विक साईराज यांचं आव्हान संपुष्टात आलंय. आज झालेल्या उपांत्यपूर्व सामन्यामध्ये पहिला गेम 21-13 असा जिंकल्यानंतर मलेशियाच्या आरोन चिया आणि सो वुई यिक या जोडीनं पुढील दोन्ही गेम 14-21 आणि 16-21 असे जिंकत उपांत्य फेरीमध्ये प्रवेश मिळवला. महिलांच्या 20 किलोमीटर चालण्याच्या शर्यतीमध्ये प्रियांका गोस्वामी 41व्या स्थानावरती राहिले. हॉकीमध्ये पहिल्या सत्रामध्ये आघाडी घेतलेल्या भारतालाही बेल्जियमकडून 1-2 पराभव स्वीकारावा लागला. नेमबाजीमध्ये महिलांच्या 50 मीटर रायफल प्रकाराच्या पात्रता फेरीमध्ये भारताची अंजुमन मुदगिल 18व्या स्थानी राहिली, तर सिफ्त कौर समरा हिला 31व्या स्थानावरती समाधान मानावं लागलं. तिरंदाजीमध्ये प्रवीण जाधवचा पराभव लागला, त्यामुळे त्याचं या स्पर्धेतलं आव्हान संपुष्टात आलं. मुष्टियुद्धातही 50 किलो वजनी गटामध्ये निखत झरीनला पराभवाचा सामना करावा लागला.